प्रशासन लोकाभिमुख असावे आणि त्यात पारदर्शकता असावी, हा भारतीय जनता पार्टीचा मूळ मंत्र घेऊन बदलापूरच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा रुचिता घोरपडे यांनी शहराच्या नेतृत्वाची धुरा सांभाळली आहे. त्यांच्या या भूमिकेचे स्वागत करत आता बदलापूरकर जनतेने नगरपालिकेच्या सर्वसाधारण सभा ऑनलाईन आणि थेट प्रक्षेपित कराव्यात, अशी आग्रही मागणी नगराध्यक्षांकडे केली आहे. निवडणूक काळात दिलेल्या पारदर्शक प्रशासन या वचनाची पूर्तता करण्यासाठी तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करणे ही काळाची गरज बनली आहे. नगरपालिकेच्या बंद दाराआड होणाऱ्या सभांमध्ये नेमकी काय चर्चा होते, आपल्या प्रभागाच्या विकासासाठी नगरसेवक कोणती भूमिका मांडतात, हे जाणून घेण्याची उत्सुकता सामान्य बदलापूरकरांना आहे. शहरातील जागरूक नागरिकांनी नगराध्यक्षांना विनंती केली आहे की नगरपालिकेच्या सर्वसाधारण सभांचे आयोजन झूम किंवा गुगल मीटद्वारे करावे आणि त्याचे यूट्यूब लाईव्हवर थेट प्रक्षेपण करावे, जेणेकरून प्रत्येक नागरिकाला प्रशासनाच्या कामकाजात थेट सहभागी होता येईल. नागरिकांच्या मते ऑनलाईन सभांमुळे प्रशासनात पारदर्शकता वाढेल आणि प्रत्येक निर्णयाची माहिती जनतेला तात्काळ मिळेल. थेट प्रक्षेपणामुळे भ्रष्टाचाराला आळा बसेल. नागरिकांना चॅट बॉक्सच्या माध्यमातून आपल्या समस्या मांडता येतील, ज्यामुळे प्रशासनाला थेट फीडबॅक मिळेल. तांत्रिक सुलभतेमुळे बैठका वेळेवर सुरू होतील आणि सर्व सदस्यांना शिस्तबद्ध पद्धतीने बोलता येईल. डिजिटल रेकॉर्डिंगमुळे सभेच्या कामकाजाचा कायमस्वरूपी कायदेशीर पुरावाही उपलब्ध राहील. नगराध्यक्षा रुचिता घोरपडे यांनी नेहमीच सुशासन आणि पारदर्शक कारभार या संकल्पनेचा पुरस्कार केला आहे. जर त्यांनी नगरपालिका सभांसाठी अशा डिजिटल पद्धती स्वीकारल्या, तर बदलापूर ही राज्यातील डिजिटल सभा घेणारी अग्रगण्य नगरपालिका ठरू शकते. यामुळे प्रशासन अधिक गतिमान होईलच, शिवाय बदलापूरकरांचा लोकशाहीवरील विश्वासही अधिक दृढ होईल. आपण दिलेला पारदर्शक प्रशासनाचा शब्द पाळण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. आपल्या नेतृत्वाखाली बदलापूर नगरपालिका हायटेक व्हावी आणि लोकांच्या खऱ्या समस्यांना डिजिटल व्यासपीठ मिळावे, हीच आमची कळकळीची विनंती आहे, अशी भावना जागरूक बदलापूरकर व्यक्त करत आहेत. आता सर्वांच्या नजरा नगराध्यक्षांच्या निर्णयाकडे लागल्या आहेत. तंत्रज्ञानाचा हा स्वीकार बदलापूरच्या राजकारणात आणि समाजकारणात एक नवी पहाट घेऊन येईल, यात शंका नाही.